प्रत्येक वेळेत रानात ट्रॅक्टर आल्यावर नेमकं काय होतंय काही समजतच नाही. फसूनच बसतोय आलं का लगेच. दिसतंय तर वरनं रान एकदम वाळल्यासारखं ना, आतून तर सगळं हीच आहे. 2-4 दिवस झालं पाऊस उघडलाय तरी पण पेरायला हो का असं होऊन बसलंय. सगळाच गुंतून बसतोय ट्रॅक्टर. अवघड आहे. किती ऊन पडलंय तरी पण फसलंय. कुत्र्यांचं काम पहिलं पुढं असतं काय झालं तरी. आता काही एक ह्यानी निघा ना, आता डबल ट्रॅक्टर लावून ओढायचा आहे, आता काढायचा आहे बाहेर ते ओढून. पाऊसच झालाय ना तसा, पाऊस पण लय झाला नाही, 2-4च पाऊस झाल्यात. निघला निघला. आता कुठनं लावायचं आहे काय माहिती, इथनं तर काढलाय बाहेर, मग आता दुसऱ्या रानात पेरायचं का काय काय माहिती, काय कळा नाही. बी वत्त्यात वाटतं. उडीद आहे उडीद.
ट्रॅक्टर नेलतं त्यांनी गावात, ट्रॅक्टर सामान आणाय ट्रॅक्टर.
घ्या उरकून, आलं एक तर आभाळ.
तर लावलाय बघा इकडं खालच्या रानात. तिकडं लय फसलं होतं म्हणून इकडं आणलंय आता खाली आणि इकडच्या साईडने पेरायचं चालू आहे आता. तिकडं फसलं होतं तिकडं जरा तांबडं रान आहे आणि इकडं काळं आहे.
वसान काढू.
इकडं चांगलं वाळलंय रान, इकडं येतंय पेरायला. प्रत्येक वेळी ट्रॅक्टर रानात आला का फसून बसतोय. आणि आभाळ पण आलंय आज, लय ऊन पण पडलंय, आज पाऊसच येत असतो. पलीकडं पाणी खड्डा भरलेला आहे, बाया तिकडे कपडे धुत्यात येऊन. असं काळं रान असल्यावर नाही फसत ट्रॅक्टर, मग वापसा येतो रानाला पटकन. पण तिकडं लाल माती तांबडी, तिकडं बसतंय कवर पण फसून, निघता निघत नाही. त्यातच गेला अर्धा पाऊण तास. त्या दिवशी पण तसंच झालं, ट्रॅक्टर निसता पेरायला तिकडून येतच होता तवरच फसून बसला. तिथं बी चांगलं 1-1.5 तास लागलं. त्या दिवशी तर लय त्रास झाला काढायला. काय करतात काय माहिती डांबर, काय कळा नाही कोण आलंय काय माहिती तिकडे बोलायला. सगळीची सगळीच तिकडे जाऊन उभा राहिल्या. पाऊस यायच्या आधी पेरून तरी होईल. आभाळ पण आलंय. ठीक आहे. आज वेगळंच लय गरम होतंय, आज पाऊस येणार, आज येणार म्हणजे येणार. त्याचं कोण मालक आहे, त्याच्या मनाला जावं वाटेन तेव्हा येईन ते.
आपण रडलो रडलो दुसरेच माल.
चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.